विधानसभेचा निकाल लागला. महायुतीने धूमधडाक्यात कमबॅक केलाय. अहिल्यानगर जिल्ह्यात महायुती सर्वात मोठी ताकदवर ठरलेली आहे. अहमदनगर शहर विधानसभा मतदारसंघात चुरशीच्या सामन्यात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे उमेदवार sangramjagtap एकोणचाळीस हजार सहाशे पन्नास मतांनी विजयी झाले. त्यामुळे आमदार sangramjagtap यांनी विजयाची हॅट्रिक साधली आहे. महाविकास आघाडी एकत्र होती, सुप्त लाटेची अनेकदा चर्चा व्हायची. आमदार जगताप यांच्यावर विविध आरोपही व्हायचे. मग हे सगळं खरं असलं तरी sangramjagtap यांचा दणदणीत विजय कसा झाला? तिसऱ्यांदा ते आमदारपदी विराजमान नेमके कसे झाले? याविषयीच पाहणार आहोत सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी विजय गोबरे, तुम्ही पाहतात charchahonarach हे युट्यूब चॅनल. मित्रांनो, निवडणूक जाहीर झाल्यानंतर अगदी मतदान होईपर्यंत नगरची लढाई अवघड आहे, अगदी घासून होणारी आहे, अशाच गप्पा ऐकू येत होत्या. परंतु असं असलं तरी sangramjagtap यांचा दणदणीत विजय झालाय. sangramjagtap विजयी कसे झाले याची कारणमीमांसा या ठिकाणी आपण पाहणार आहोत. sangramjagtap यांचा दणदणीत विजय होण्यामागे पहिलं महत्वाचं कारण म्हणजे सूक्ष्म नियोजन व तगडी यंत्रणा. sangramjagtap यांनी ही निवडणूक कधीच हलक्यात घेतली नाही. त्यांनी निवडणुकीचे ग्राउंड लेवलला नियोजन केले. मतदारांपर्यंत पोहोचण्यापासून तर अगदी मतदारांना बूथवर आणण्यापर्यंत त्यांचं नियोजन अगदी पद्धतशीर होतं. व कार्यकर्ते सांगतात की हे नियोजन करताना त्यांनी त्या प्रत्येक मार्गाचा वापर केला की ज्याने त्यांना यश येईल. त्यांची कार्यकर्त्यांची फळी प्रामाणिक काम करताना दिसली. कार्यकर्त्यांनी अगदी वार्ड वाईज मतदाराचं अगदी परफेक्ट नियोजन केल्याचं दिसलं. जगताप यांच्या विजयामध्ये आणखी एक महत्वाचा फॅक्टर ठरला असल्याचं काही नागरिक सांगतात, तो म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिलेली हम सब एक है, एक है तो सेफ है ही घोषणा कामी आल्याचं दिसलं. या घोषणेमुळे हिंदू मतदारांनी जातीचं बंधन झुगारून महायुतीच्या बाजूनं मतदान केलं असल्याचं सांगितलं जातं. त्यामुळे महायुतीसह सर्वच घटकांची, विविध स्तरावरील समाजाची त्यांना साथ मिळाल्याचं बोललं जातंय. असं म्हटलं जातं की आर एस एसने लोकसभेला अजितदादांच्या उमेदवारांचं काम म्हणावं तसं मनापासून केलं नव्हतं, परंतु या विधानसभेला आर एस एसने महायुतीतील सर्वच घटकांचं काम प्रामाणिक केलं. ही ताकद देखील आमदार जगताप यांच्या पाठीशी उभी होती असंही सांगितलं जातं. जगताप यांच्या विजयात आणखी एक महत्वाचा फॅक्टर म्हणजे त्यांची अंतर्गत सिस्टीम. बऱ्याचदा जगताप यांच्या या अंतर्गत सिस्टीमचा उल्लेख नेहमीच होतो. अशी नेहमी चर्चा असते ती म्हणजे काही नगरसेवक असे आहेत की जे निवडणुकीला जगतापांनाच मदत करतात, मग ते कोणत्याही पक्षात असले तरी. आता ही चर्चा असते, त्यामुळे त्यांची ही अंतर्गत सिस्टीम नेमकी काय आहे हे कळणं मुश्किल आहे, परंतु हा फॅक्टर देखील त्यांच्या विजयास कारणीभूत ठरलेला आहे हे नक्की. यासोबतच sangramjagtap यांनी केलेली विकास कामं, सुरू असलेली विकास कामं आणि त्यांचं विजन हे जनतेला भावले असल्याचं दिसलं. आमदार जगताप यांनी कोट्यवधींची विकास कामं केली आहेत. सोबतच रस्त्यांचे सुरू असणारे काम हे खऱ्या अर्थानं नागरिकांना पटलेलं दिसलं. तसेच लाडकी बहीण योजना, मुलींना स्कॉलरशिप, मुद्रा योजना, महिलांसाठी विविध योजना आणल्या गेल्या. त्यांचे पैसेही अगदी वेळेवर त्यांच्या खात्यात जमा करण्यात आले. याचा फायदा देखील जगताप यांना होताना दिसला. यासोबतच आणखी एक महत्त्वाचा घटक म्हणजे आमदार sangramjagtap यांची बॅक टीम आणि मीडिया मॅनेजमेंट. sangramjagtap यांच्या मागे त्यांचे सर्व काही सांभाळणारी जी टीम आहे, त्यांचे जे कार्यालय आहे, तेथील सर्व मॅनेजमेंट पाहणारी धुरंधर मंडळी आहे, त्यांचा देखील या विजयामध्ये मोलाचा वाटा आहे. सोबतच ज्या पद्धतीनं जगताप यांनी सोशल मीडिया मीडिया यांचं जे मॅनेजमेंट केलं होतं तेही अफलातून होतं. हा देखील फॅक्टर त्यांच्या विजयास कारणीभूत असल्याचं सांगितलं जातं. आता sangramjagtap हे पुन्हा एकदा आमदार झाले, त्यांना मंत्रिपदाची संधीही मिळेल असंही म्हटलं जातं. त्यामुळे आता नगरच्या विकासाच्या कक्षा रुंदावतील हेही खरं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच कळवा. पुन्हा भेटू नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.